Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार jayantpatil आणि काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांची भाजप खासदार संजय पाटील यांच्यासमवेत सेटलमेंट आहे. जिल्ह्यात तिसरे स्वतंत्र नेतृत्व उभारण्याची संजय काकांची क्षमता नाही याची खात्री असल्यानेच ते संजय काकांना पूरक भूमिका घेतात. त्यामुळेच काँग्रेसला सांगलीची जागा मिळवण्याची त्यांची इच्छा नसावी, असा आरोप भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषदेत केला. भाजपने संजय पाटील यांची उमेदवारी लादली आहे, ती आम्हाला अजिबात मान्य नाही. दुष्काळी फोरमचे सगळे नेते त्याला विरोध करतील. आम्ही लवकरच बैठक घेऊ. संजय काकांच्या विरोधातील समविचारी एकत्र येऊन पर्यायावर चर्चा करू, अशी भूमिका त्यांनी मांडली.
सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काकाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. जनमताचा कौल न घेता, निरीक्षकाचा विचार न करता आणि कार्यकर्ते आणि नेतेमंडळीचा विचार न करता भारतीय जनता पार्टीने ही उमेदवारी लादली गेल्यामुळे संजय काकाच्या उमेदवारीला माझा विरोध आहे. त्याची कारणं अशी आहेत की संजय काकांना झेडपीमध्ये गद्दारी केली, सांगली नगर महापालिकेमध्ये गद्दारी केली, मार्केट कमिटीमध्ये गद्दारी केली. एवढंच नाही तर माझ्या आमदारकीच्या वेळेलासुद्धा त्यांनी गद्दारी केल्यामुळं आणि आमचेच कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न केले, अनेक वर्षे ते करतात, त्यामुळं आमचा त्या उमेदवाराला स्पष्ट विरोध आहे, याची पक्षाने दखल घ्यावी. त्याचप्रमाणे विरोधी पक्षामध्ये राष्ट्रवादी नेते jayantpatil आहेत, काँग्रेसमध्ये विश्वजित कदम आहेत. हे दोघंही उमेदवार लोकसभेच्या उमेदवाराच्या बाबतीत मूग गिळून गप्प आहेत. त्यांनी याच्यावर ठोस निर्णय घेऊन हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला असतानासुद्धा ते दोघं काही बोलत नाहीत. त्यांच्या अंतर्गत संजय काकाची सेटलमेंट आहे की काय अशा प्रकारची शंका येते. त्यामुळे त्या दोघांनी चांगला सक्षम उमेदवार उभा करावा आणि आमचा दुष्काळी फोरम विचार करून कुणाला पाठिंबा द्यायचा याचा निर्णय नंतर घेण्यात येईल.